गाईज बघा आता ना तयार झालोय एकदम फटाफट घाईघाईमध्ये आणि आता बसूया आपण जेवायला. देवलात वगैरे आता जाऊन आलेलो आहे मी तर, कारण आणि आपल्याला जायचं परत डोकाळी साईडला आपल्या विक्रांत भाऊच्या इथे. तर काल पण बघितलं त्याच्याबरोबरच होतं, तर आता पण फोन आला होता त्याचा, बोलतो भाई ये जरा, तर तिकडंच चाललेलो आहे. आता आजचा पण दिवस का माहिती किती वेळ लागतो तिकडं. काल पण बघितलं ना, डायरेक्ट गेलेलो मी, संध्याकाळी आलो, त्याच्यानंतर मग मयूर भावाने मी गेलो तर मगच व्लॉग मला शूट करायला भेटला. तर आता आज काय दाखवायला भेटतं बघू, नाही जर दाखवायला काय भेटलं तर आजचा आणि उद्याचा ब्लॉग कंबाईन असेल. आणि जर हा ब्लॉग कंबाईन असला ना काही तुम्हाला एकदम भारी एक चांगली बातमी देतो मी, एक तुम्हाला काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे एक दोन दिवसामध्ये. तेच थोडासा सस्पेन्स येतोय. आणि जर ब्लॉग कंबाईन नसेल तर मग नाही सांगणार, तो उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार मी एकदम कन्फर्म की काय आहे काय नाही ते. तर चला पहिले जेवू, मग निघू आपण जाण्यासाठी. बघू मग आपल्याला काय दाखवायला भेटतं आजच्या ब्लॉगमध्ये काय नाही. तर हा कंटिन्यू आजच्या दिवसाचा रुटीन बघूया आपण. चला हे बघा काय बनवले, पिठलं आणि भाकरी बनवले. तर गरम गरम पिठलं आणि भाकरी जाम भारी लागते खायला. तर घेतो जेवून, जेवून मग आपण निघूया बाहेर, चला जायला. गाईज आज ना हवेमध्ये एवढं पॉल्युशन आहे ना, पूर्ण डस्ट डस्ट झालंय सगळीकडे, एकदम धूल धूल, वातावरण पण पूर्ण असं ढगाळ झालंय. हे बघा असं एकदम असं धूल धूल झालेलं आहे वातावरणामध्ये, जाम पॉल्युशन आहे हवेमध्ये. मास्क वापरत जावा जर जमत असेल तर स्वतःच्या सेफ्टीसाठी, कारण आपल्याला समजत नाही धूल आहे ना आपल्याला जाम त्रास देते. मोस्टली मी पण वापरतो, कधी विसरलो तर नाही, नाही तर मग वापरतोच मी मास्क. आता चाललोय आपल्या विक्रांत भाऊच्या घरी, बालकुम नाक्यावरती आहे मी, आतमधूनच चाललोय आयलंडवरून. बघू आता काय आहे सिच्युएशन तिकडं, काय कामं जे होती मला त्यांनी अकरा वाजताच बोलवलं होतं, मी उठलो लेट, त्याच्यामुळे आता चाललोय. वाजले आता अडीच वाजले. तर आता ना मी आवाज म्यूट केलाय, नाना आम्हाला सांगतात काय काय सिच्युएशन आहे सध्या, काय चाललंय आजूबाजूला सगळीकडे, ते ऐकत बसलो आता आम्ही. बोला आम्ही चाललो आता प्रचाराला.
मॉलला चाललो.
बोल लवकर,
काय बोलू?
काय बोलते बोल, बोल आता. आईला बाय कर पहिले.
ती बा आई चालली घरी.
हम्म.
बाबाला विचार.
बोल. आता आम्ही चाललो प्रचाराला.
लाईक करे, सबस्क्राईब करे, शेअर बटन दाब.
हम्म, अजून प्रचाराला या बोल आमच्या बाबाच्या, आमच्या बाबाच्या.
प्रचाराला ये. आमच्या बाबाच्या, आमच्या मामाच्या पण.
हा हा. कसा बोलते प्रचारामध्ये तू? बोल.
आमची निशाणी
काय आहे आपली निशाणी?
घड्याळ.
काय?
घड्याळ.
हा
आपली निशाणी बोल, आपली निशाणी
घड्याळ.
ऍपल आहे. आता बोल येऊन येऊन.
येऊन येणार कोण, घड्याळीशिवाय कोण?
हा
छत्रपती पूर्णेकर आगे बढो बोल.
हम तुम्हारे साथ हैं.
नाही नाव घेऊ.
छत्रपती पुणेकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम्म.
आपली निशाणी
घड्याळ.
<laughs>
हे सिली लोक माय फोन.
सिरी नाही, व्हिडिओ चालू आहे.
आता बोल ना.
काय?
छत्रपती पूर्णेकर.
हा, आम्ही मॉल आहे.
मॉलला चाललोय.
मुलं चाललंय.
मॉलला जाऊन काय करायचं?
गोटा गेला.
गोट्या खेळायच्या? गेम खेळायचा का गोट्या? गेम खेळायचा गेम.
गेम.
तर आता आज परत आलो आहे बॅनरवाल्याजवळ डी टी पी बनवायला. आता उद्या बड्डे आहे नानाचा, त्याचा बड्डेची पण डी टी पी आणि जे इलेक्शन आहे त्याची पण डी टी पी अजून बाकी आहेत, तर त्यासाठी आलो आहे बघा. सो गाईज, आत्ता आलेलो आहे घरी आणि गेलो होतो सकाळी, दुपारी गेलेलो, आता झाले संध्याकाळ. तर आता जरा आता बघूया जरा फ्रेश बिश होऊ आणि कुठे जायचं तर आता मन नाही आहे, कारण आता दिवसभर तिकडे होतो, तर घरातच थांबतो थोडा. आणि आजचा ब्लॉग काही एवढा मी शूट केला नाही, दोन तीन मिनटाचा शूट केला. बघू आता कसं काय करायचं, काय प्लॅन झाला तर ठीक आहे, नाही तर मग दोन दिवसाचा कंबाईन दाखवेल मी. तर बघा मस्त वडापाव घेऊन आलेत नाना. तर आता घेतो खाऊन, कारण भूक पण लागली भरपूर. तर या तुम्ही पण खायला. तर गाईज खा पिके झाले आता. आणि काय आहे माहिती आहे का, त्या दिवशी दळण टाकलेला नेऊन चक्कीवरती, तर आता दळण आणायला आहे. कालपासून सांगतात मला आणायला, तर आता पहिले दळण आणून देतो. आणि ना आता हा जो ब्लॉग आहे तो आपण कंबाईन करणार आहे दोन दिवसाचा, म्हणून तुम्हाला मी सांगून टाकतो. म्हणजे एवढे दिवस सस्पेन्स ठेवलेलं ते, कारण हा ब्लॉग उद्या नाही अपलोड होणार, उद्याच्या दिवशीच ह्याच्यामध्ये अजून ॲड करून परवा अपलोड होणार, त्यासाठी. तर सस्पेन्स असा आहे का सस्पेन्समध्ये पण एक सस्पेन्स ठेवतोय मी.
मी, आपला मुंडी बदमाश मयूर भाऊ आणि त्याच्यामध्ये आम्ही तिघंच हा प्लॅन केला होता. त्याच्यामध्ये आता एक ॲड झाला आपला लखन. तर प्लॅन असा आहे की तर काही सस्पेन्स असा आहे की आम्ही चाललो आहे कुठेतरी फिरायला. कुठे चाललो आहे ते तुम्हाला याच्यानंतरच्या ब्लॉगमध्ये एकदम कन्फर्म समजेल कुठे चाललो आहे, नक्की लोकेशन काय आहे. पण तर ही ट्रिप तुम्ही देवदर्शन पण बोलू शकता किंवा एन्जॉयची ट्रिप पण बोलू शकता. एन्जॉय नाही बोलू शकत, ही ट्रिप तुम्ही एक प्रकारे देवदर्शनची ट्रिप बोलू शकता. तर आता आहे ना पहिले दळण घेऊन येतो. दळण घेऊन आल्यावर ना थोडं काही जे सामान फिरायला जायसाठी लागणार आहे ते घेऊन येतो मी. आणि आल्यावरती आपण मग बॅग वगैरे भरायला घेऊ. आणि मी नवीन बॅग मागवले, ती पण आता अनबॉक्सिंग करूया आपण. आणि अजून तयारी बाकी आहेत, उद्या करू बाकीच्या ज्या तयारी आहेत ते. आणि चालेल, तुम्हाला सांगतो मी थोडं थोडं पुढे. सगळ्यात आता एकदाच नको बोलायला, सर थोडासा सस्पेन्स ठेवूया. भरपूर ते झाले मनात ठेवलेलं, सांगतो सांगतो बोललेलं, पण काही गोष्टींमुळे सांगितलं नाही. कारण कसं माहिती का, आजकाल प्लॅन आहे ना असे हेच करायचे, सिक्रेटच ठेवायचे, तेव्हा सक्सेस होतात गाईज. बघा आता बरोबर संदेशला घेऊन आलो आहे, चक्कीत आलो आहे, कारण परत मागं गोणी ठेवली ती पडायची आणि पुढे ठेवल्यावर पूर्ण कपडे मागतील त्यासाठी. आणि जाताना मेडिकलमध्ये पण जाऊया आता, जे काय सामान घ्यायचं त्यासाठी. बघा ही बॅग मागवली मी ऋतिक रोशन एच आर एक्सची, मोठ्या साईजवाली. असंच कुठं फिरा बिरायला जाण्यासाठी हे करण्यासाठी कधीच मागून ठेवलेली, तर तिचा वापर करायचा आपल्याला. आता अनबॉक्सिंग करू. दोन बॅग मागवल्यात मी टोटल. ही मोठी साईज आहे सगळ्यात आणि एक छोटीवाली पण मागवली एच आर एक्सची. आणि स्वस्तामध्ये पडली मला ऑनलाईन, पाच हजारला पडल्या म्हणून बा मागून टाकल्या. आणि पाच वर्षाची वॉरंटी पण दिली, कशी पण वापरा काय पण करा म्हणून. तर आता आपण सामान भरायला घेऊ सगळं, आपले कपडे बिपडे भरूया. म्हणजे कसं एक दिवस आधीपासून काय विसरला विसरला तर आपल्याला भरता येईल. आणि उद्या पण टाईम नाही भेटणार आहे, उद्या पण आपल्याला काम आहे जरा बाहेर आहे आपण उद्या संध्याकाळी, त्यासाठी भरपूर मोठी स्पेस आहे. आणि बघा याच्यामध्ये ना बुटं बिटं ठेवायला अशी पिशवी दिली आहे, त्याच्यानंतर ओले कपडे ठेवायची जागा आहे बघा. जाम भारी म्हणजे जाम भारी भेटले बॅग आपल्याला. दुसरी पण अशीच आहे, फक्त साईज तिची थोडीशी छोटी आहे. फुल ऑन स्पेस, किती जागा आहे बघा. इथे नवीन कपडे आहेत, हे मामाकडे गेलेलो तेव्हा बघा मी बोललेलो लास्ट टाईम का आईने वगैरे कपडे घेतलेले, मामाने वगैरे कपडे घेतलेले, तर हे मी कुठं बाहेर जाण्यासाठी ठेवलेले. तर आता हे घेऊन जाऊया आपण, बघू आपण आता घालायचे आहेत का नाही. तिकडे गेल्यावर नवीन कपडे, हे असे तीन चार टी शर्ट आहेत नवीन. तर आता हे सर्व पॅक करतो मी बॅगमध्ये. लास्ट टाईम ना मुंबईवरून बघा हे ना गॉगल दोन सेम आणलेले मयूर भाऊसाठी आणि माझ्यासाठी, कारण ना हा जो माझा जॅगवारचा गॉगल आहे त्याला जाम आवडायचा. आणि असे माझ्याकडं दोन होते गॉगल, तर एक उज्जैनला गेलेलो तेव्हा तुटलेला आणि दुसरा गॉगल असाच लोकलमध्ये मी वापरायचो हा वाला, हे बघा हा वाला. तर हा ना तो मयूर भाऊ माझ्याकडून सारखा सारखा घ्यायचा आणि हा त्याच्याकडून तुटलेला गोल्डन फ्रेम आणि हा जॅगवार, तर त्याकडून तुटला तर त्याला थोडी बोलणार आहे का मी भरून दे किंवा काय. तर आम्ही जाम शोधलेला गॉगल, जाम शोधलेला, भेटतच नव्हता. त्या दिवशी मुंबईला भेटला तर ना त्याला माहिती नाही अजून. मी दोन सेम घेतलेत गॉगल, एक त्याच्यासाठी आणि एक माझ्यासाठी. तर आता त्याला ना जेव्हा लास्टच्या दिवशी फिरायला निघू आम्ही इथून जाताना तेव्हा देईल त्याला हा वाला. कसं काम. परफ्यूम आहेत ना, अत्तर बनवून घेतलेलं आणि एवढा भारी अत्तर आहेत ना, एक मस्क मेलनचं, एक चॉकलेट आणि एक टायटेनियम, एवढा प्रीमियम याचा फ्रेग्रन्स आहे ना, लवकर जात पण नाही. हे पण सगळं फिरायला जाण्यासाठी घेतलेले. आता हे सर्व कॅरी करतो आहे मी बरोबर. आणि हा एक ना ठग लाईफचा गॉगल घेतलेला असा टाईमपास म्हणून, आता हा घरीच ठेवणार आहे, हा नाही घेऊन जाते. आणि बॅग आता बघा एवढं सर्व भरले, एक सेक्शन फुल झाला आहे कपड्यांचा. आता फक्त चादरी वगैरे जे गरम कपडे वगैरे ते घ्यायचे, कारण आपल्याला माहिती नाही तिकडे थंडी असेल नसेल. ठीक आहे ब्लॉगिंगची ती पण घेतो आहे, तिकडे जर कामी आली तर आपल्याला कसं मोबाईल माउंट करून डायरेक्ट हे करायला. ही कधी घेतलेली माहिती आहे ना, उज्जैनला पण वापरलेली भरपूर आपण. तर ते स्टिक पण घेऊया आपण बॅगेत सोबत आपल्या. आता ना पूर्ण एवढी मोठी बॅग आहे ना, पूर्ण लोड झालेली आहे, सगळा भरला आहे. आता फक्त याच्यामध्ये बुटं बिटं पण एक दोन घेतलेत. आता जो वरवरचा जो सामान आहे इथं आपल्या डॉक्युमेंट वगैरे आणि जे जे आपल्याला रोज लागणार आहे ते ठेवायचं इथे बस. बाकी ऑल पॅकिंग डन. बरोबर एक दीड तास लागला आहे सर्व पॅकिंग करायला. आणि असा मेडिकिट घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये सर्व आहे, कोलगेट ब्रश बी सर्व नवीन आणलं आहे. आणि हा आपल्याला ट्रेनमध्ये टाईमपास करण्यासाठी घेतला आहे. आणि आम्ही कसं पैशावर नाही खेळत, असं टाईमपासमध्ये आम्ही काहीतरी कॉफी वगैरे किंवा बर्गर किंवा पिझ्झांवर पत्ते खेळतो आम्ही प्रत्येक टायमाला ट्रॅव्हलिंग करताना फक्त. बाकी ना गणपतीत खेळतो मी ना कधी खेळतो, नाही आता आवडत. बॅग आता आपली झाले भरून, तिथं उभे करून ठेवले, सर्व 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 भरले, काहीच विसरलं ना. आता काही असेल लक्षात आलं तर ते उद्या भरेल. आणि ही जी हँडबॅग आपली जी साईड बॅग असणार आहे ह्याच्यामध्ये चार्जर असेल, पॉवर बँक असेल आणि बघा एक कार्ड होल्डर आहे माझा, चष्मा असेल त्याच्यामध्ये, आणि असंच जे हँडवॉश वगैरे हँडसोप वगैरे असणार ते. आणि हा नॅपकिन आपला हे असणार आणि एक नॅपकिन रोहित भाईच्या गाडीत आहे, तर त्याला आता उद्या एकदा कॉन्टॅक्ट करतो, बघतो आहे का नाही. आणि ही जी डायरी आहे ना गाईज, ही डायरी प्रत्येक ट्रिपला आमच्याबरोबर असते, कारण ह्याच्यामध्ये आमचा सर्व खर्च लिहिलेला असतो. कुठे पण म्हणजे लांब जायचं असेल ना, ए टू झेड एक रुपया जरी खर्च केला ना, सर्व आम्ही ह्याच्यामध्ये लिहून ठेवतो. म्हणजे कसं पैशांवरून काय हे नको व्हायला, भांडणं तशी होणार नाही, पण कसं आपण आपला सर्व क्लिअर ठेवायचा हिशोब. तर ही डायरी त्यासाठीच घेतो. आणि प्रत्येक खर्च आम्ही पहिले ग्रुपवरती टाकतो, जो खर्च करून फटाफट फटाफट ग्रुपवर टाकायचा, रात्री सर्व लिहून घ्यायचा किंवा जसा टाईम भेटेल तसा लिहून घ्यायचा, म्हणजे कसा हिसाबाला क्लिअर राहतो आपण. तर चला बसू जेवायला आपण गाईज. या कसली भाजी, कशात पनीर टाकले?
तर आता घेतो जेवून.
पालक.
भरपूर दिवसानंतर बघा संध्याकाळी जेवायला येतं घरी आणि व्हेज आहे, शनिवार आहे बोललं तर आता जेवून घेऊया चला.
तो आता गुड नाईट, कंटिन्यू करूया आपण ब्लॉग उद्या सकाळी. चला तर गाईज आता दुसरा दिवस उजाडलाय, सकाळ सकाळी उठलोय आणि चाललोय आता केस कापायसाठी. गावातच चाललोय आपल्या आबाईच्या इथे. केस कापतो, दाढी बिडी जरा एकदम भारी सेट करूया आपण, कारण बाहेर जायचं ना जरा चकाचक दिसलं पाहिजे आपल्याला. तर चला, आणि आजचा जो रुटीन असेल तो या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. कालचा आजचा जो दोन ब्लॉग पूर्ण कंबाईन बघा, काल पीठ आणलं ना बघा, पूर्ण पीठ पडले. कालचा आणि आजचा पूर्ण कंबाईन ब्लॉग बघायला भेटेल. तर आजचं एवढं काय दाखवणार नाही मी, कारण आजचा थोडा रुटीन अलगच असेल माझा. म्हणून आजच्या गावात दिवसभर आज काय असणार आहे, फक्त संध्याकाळी जाणार आहे बाहेर, विक्रांत भाऊच्या पप्पांचा बड्डे तर तिकडे जाणार आहे. आणि जे काय सामान आहे मग अजून आमचं राहिले भरा बिरायचं बॅगमध्ये, ते काय असेल ते दाखवणार फक्त. तरी पण तुम्ही बघा व्लॉग पूर्ण, ह्याच्यानंतरचा पण, ह्याच्यानंतर म्हणजे हा पूर्ण व्लॉग बघा, जर काय इंटरेस्टिंग दाखवता आले तर दाखवेल. चला पहिले आता जाऊन केस कापून एकदम चक चकाचक होतो.
बैला पहिलेच फोन करून ठेवला होता, आता डायरेक्ट आपला नंबर आहे बघा.
काही बघा सगळा मस्त एकदम कसा चकाचक झालो आता, दाढी बिडी करून केस बिस कापून. आता जरा घरी जाऊन फ्रेश बिश होतो, अंघोळ बिंगोल करूया आपण, त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटतो मी, कारण आवरायचं आहे लवकर लवकर. मयूर भाऊ पण बोलतो का जाऊन एक राऊंड मार, म्हणजे त्यांच्या इथे एक राऊंड मार बोलतोय, बघू बोलतो काय असेल तर बोलतो घेऊन येऊया. आणि ना चला पहिले घरी जाऊन भेटू आपण, चला काहीतरी सांगतो मी. गाडीचा आरसा ना लूज झाला होता आणि फिट करायला गेलो, डायरेक्ट आरसाच हातात आलाय बघा. आता ठेवला इथं मी, आता त्याला ना नटनी टाईट करूया.
नशीब कुठं हायवे बिवेला पडला ना तर फुटला असता तो, अख्खा लूज झालता. डायरेक्ट हात लावला लावला आरसा आला हातामध्ये माझ्या. तुम्हाला हेच बोलत होतो की आम्ही ना आमचा जो ट्रॅव्हलमध्ये जेवणाचा ना वाटून दिलेला आहे एकमेकांवरती. तर मयूर भाऊ भाकऱ्या आणणार आहे, मुंडी बदमाश सगळा भाजी वगैरे आणणार आहे, लखन पण भाजी वगैरे आणणार आहे आणि मी शेंगदाण्याच्या पोळ्या. आम्हाला जो ट्रॅव्हलिंग करताना असंच काहीतरी म्हणजे आम्ही सर्व घेतले, कारण पहिल्या दिवशी ट्रेनमध्ये आम्हाला सकाळची ट्रेन आहे उद्या आमची, तर उद्या दुपारचं जेवण लागेल आणि उद्या संध्याकाळचं जेवण लागेल, तर घरचाच खाणार आहे आम्ही, असं आम्ही डिसाईड केलं आहे पहिल्या दिवशी. नंतर मग तिकडे गेल्यावरती जो तिकडचा लोकल फूड आहे ना, तर मग आता बघू तिकडे गेल्यावर कसं काय ते, ते तुम्हाला भेटेल बघायला ब्लॉगमध्ये. तर आता मम्मी आणि काकू शेंगदाण्याच्या पोळ्या तयार करायला घेणार आहेत आणि मयूर भाऊ वगैरे सर्व त्यांच्या इथं पण जे काही ज्यांनी आम्ही डिसाईड केले ते सर्व घेऊन येतील उद्या. तर आता केस कापून आलो तर आंघोळ करतो, आंघोळ करून तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करतो काय. चला,
जैसे पहले ऐसे डालेंगे, अब जैसे उधर भी है ना, वो सब इसी तरीके से लाइन बना देनी है। मतलब बीच में गांव का मंदिर हो गया वो है।
दिवसभर आज काहीच ॲक्टिव्हिटी केली नाही, जेवलो बिवलो, आंघोळ विंघोळ केली, नंतर टी व्ही बघत बसलेलो. मामा वगैरे येऊन गेले पत्रिका देण्यासाठी, मामाच्या मुलाचं लग्न आहे, मामा मामी वगैरे आले. आणि त्याच्यानंतर बघा देवारा साफ करायला घेतलेला, ते बघा, तर देव वगैरे धुवून घेतले. आता टाईम होईल संध्याकाळचे सहा वाजायला येतील आता, तर दिवाबत्ती वगैरे करू, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट बाहेर जाऊ. मी बाहेर यासाठी गेलो नाही, परत बाहेर जाणार परत घरी यायला लागलं असतं, त्याच्यानंतर परत एक दोन वेळा धावपळ झाली असती. तर बोललो का दुपारभर घरातच राहतो, जरा रिलॅक्स केला, मस्त सोफ्यावर लेटून टी व्ही बघत बसलेलो, मोबाईल बिबाईल बघत बसलेलो. तर चला आता बत्ती बित्ती करतो, तुम्हाला बाहेर जाताना भेटतो मी. काहीच आज काय जास्त दाखवणार नाही मी ब्लॉगमध्ये, तेच तयारी चालली आहे आमचा. आणि मुंडे बदमाश सगळ्यांचा फोन आलेला, बॅग बिग भरायला घेतले सगळ्यांनी, तेच आमचं कॉर्डिनेशन चालू आहे एकमेकांमध्ये. तर चला आता काहीच पहिले बत्ती बित्ती करतो मी आता मस्त, त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला या. तर आता गाईज बघा झालो रेडी, तर चला आता जाऊया आपण. त्याला थांबणार होतो पण थोडा अर्जंटमध्ये जायचं आहे, खायला केवढं काय काय आहे पण खायला टाईम नाही, राहून द्या आता, आले हो बघू चल, भूक लागले पण टाईम नाही आता खायला मला. एक बि बिस्किट फेवरेट आहे माझं, मिल्किस्ट. जाताना सर्व आवरलं घरातून आणि चाललोय बड्डेला नानाच्या, आपल्या विक्रांत भाऊंच्या पप्पाच्या, म्हणजे नानाच झाले आपले, नानाच बोलतो मी. तर आता थोडा लेट झाला, लवकर होता बड्डे, कारण कसं थोडा घरी पण पाहुणे आहेत चालू जरा म्हणून थांबलेलो आणि देवपूजा वगैरे करायची होते, देव वगैरे देवारा वगैरे पुसून काढला. चला आता बघू काय सिच्युएशन आहे तिथं. बर्थडे झाला असेल का नाही माहिती नाही, कारण मी फोन तर केला नाही कोणाला अजून. झाला असेल तर निघू लगेच, झाला नसेल तर बर्थडे झाल्यावर निघू तिकडून. चला शेट, आपली निशाणी काय?
घड्याळ.
हा काल फेमस झाला तू, आज पण हा का? कोणाचा बर्थडे आज?
नवीन फोन घेतला,
काय आहे बघ मागं.
नवीन फोन घेतला बाबाचा.
बड्डे कोणाचा आज?
बाबाचा. काय आहे या?
केक काय
काय आहे
बाटले बिअरचे.
हे? काय पण शिकू नको.
मी येस तोपर्यंत ना बड्डे करून झाला होता, केक वगैरे कट करून, कारण नजीब मुल्ला येणार होते, तर ते आले नजीब मुल्ला बॉस आणि झाला बड्डे सेलिब्रेशन. काय नाही, चला थोडा वेळ असंच बसलो होतो ऑफिसवरच आम्ही त्यांच्या. त्याच्यानंतर आता आलो परत विक्रांत भाऊच्या घरी. बघा भाऊजी आहे विक्रांत भाऊचे. तर आम्ही दोघंजण आलो आहे घरी, जेवायला बसलो आहे आणि आपले दो बाकीचे भाऊ लोक ते तिकडे ऑफिसवरती जेवत आहेत, आम्ही घरी आलो जेवायला.
पप्पा कवर दाखव. दोन नवीन हेडफोन आहेत.
काय बघायचं आहे?
हे इथे ठेवून, हा इथे ठेवून.
काय कवर? आता तिकडून निघालो आणि बघा कोण भेटलाय. उद्याची तयारी चालली आमची. जरा कॅश बिश काढून घेतोय आत्ताच आम्ही. थोडीफार कॅश ठेवतोय, थोडीफार ऑनलाईन ठेवतोय आणि सकाळ सकाळी निघायचं उद्या म्हणून हे करतोय. कोण दिसतंय तुला? कॅमेरा.
पैसे नाही देत का ते?
तर काय बघा घरी आलेलो आहे आणि आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या पण रेडी आहेत, बनवून ठेवल्यात मम्मीना काकूनी. भारी काम झालं. तर सकाळी ते आपण पॅक करू. आणि आता
मगाशी खाल्ला नव्हता बिस्किट, तर आता फोडतोय मी, बसतो खायला. आता टाईम भेटला मला.
आता टाईम टू स्लीप. झोप तर येत नाही रात्री येऊ लवकर, चार पाच वाजल्याशिवाय झोप येतच नाही. नुसतं लोलत राहायला लागतं इकडं तिकडं इकडं तिकडं, पण मोबाईल बिबाईल नाही बघत बसत रात्री. आणि असा होता हा आमचा माझा दोन दिवसाचा रुटीन आणि जो काय धावपळ होती ती तुम्हाला जे काय दाखवू शकलो तो मी दाखवलं. आणि आता एक्झॅक्ट मी कुठं जाणार आहे, काय लोकेशन आहे ते तुम्हाला याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर गाईज बघा नक्की ब्लॉग. आता सस्पेन्स तुमचा पुढच्या ब्लॉगमध्ये क्लिअर होणार, कुठं चाललो आहे आम्ही, काय चाललो आहे आणि काय काय तुम्हाला बघायला भेटेल ते. तर बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम. सबस्क्राईब करा ब्लॉग चॅनेलला, सबस्क्राईब नसेल केलं तर. चला गाईज भेटूया आपण परत एकदा. या.